मी खरं तर जेव्हा अभ्यास चालू केला होता दोन हजार एकवीसमध्ये, खरं तर मी पहिल्यांदा म्हणजे फेब्रुवारीमध्ये प्री होणार होती बावीसमध्ये आणि मग तेव्हा सर एवढं म्हणजे मला पण काही एवढे हे आयडिया नव्हती की अभ्यास नक्की करायचं कसा असतो. पण मला हे माहीत होतं की आपल्याला जी पुस्तकं दिलेली आहेत आणि आपल्याकडं जो क्वेश्चन बँक होता माझ्याकडं, आपलं आप्पा हातनुरे सरांचा मी लोकसेवाचं ते आणलं होतं कंबाईनचं स्पष्टीकरण.
येस.
तर मला माहीत होतं की हे दोन हे हे एक स्पष्टीकरणाचं पुस्तक आणि हे आपले स्टँडर्ड रेफरन्स हेच आपल्याला वाचायचे आहेत बस. तर मग मी सर आधी खरं जर सांगायला गेलो तर स्पष्टीकरण जे असतं सर, पी वाय क्यू जे असतात आणि त्यांचं स्पष्टीकरण ते तुम्ही जर परफेक्ट केलं आणि त्यानुसारच जर तुम्ही अभ्यास केला तर काय कठीण नाही सर हे परीक्षा पास करणं. कारण की सर पी वाय क्यू आपल्याला पुढचा क्वेश्चन आता मा मागचा जो आता तो पेपर झालेला आहे तो आपल्याला सांगतो की पुढचा जो पेपर येणार आहे तो कसा असणार आहे, तो आयडिया देतो सर आपल्याला.
बरोबर. अगदी.
आणि मी तेच केलं. मी जास्तीत जास्त रीडिंग कमी सर, पण विश्लेषण जास्त केलेलं आहे.